नमस्कार. Kolhapur Jilha Rahivashi संघातर्फे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. काल जागतिक महिला दिन होता. खरंच माझी सखी आहे संसारात रमलेली, जिने ऊन सावल्यांचा खेळ अगदी जवळून पाहिलाय. माझी सखी आहे नात्यात बांधलेली. माझी सखी आहे पुरुषाच्या बरोबरीने काम करणारी. माझी सखी आहे अन्यायाविरुद्ध लढणारी. माझी सखी आहे संस्कृतीला संस्काराला जपणारी. माझी सखी म्हणजे गती, प्रगती, शक्ती, विभूती, निर्मिती. तरी तरी आजच्या घडीला तिला अनेक प्रश्नांना सामोरे जावं लागते. म्हणूनच मी म्हणते, हे आदिमाया शक्ती, हे कोल्हापूरच्या महालक्ष्मी माते, माझ्या सखीच्या पदरात सुखाचंच दान दे, सुखाचंच दान दे, सुखाचंच दान दे. पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मी शुभांगी कलेक्शनला बोलून आणते.
बोला.
शुभांगी कलेक्शनला बोलून आणते.